महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स सराफ, हडपसर, पुणे. भोसरी पोलिसांनी एका सराईत वाहन चोरट्याला अटक केली आहे. त्याच्याकडून सात दुचाकी वाहने जप्त करण्यात आली आहेत. या कारवाईमुळे भोसरी, पिंपरी आणि शिरूर पोलीस ठाण्यातील सहा वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. मोहम्मद राशीद शहीद शेख असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. पोलीस उपायुक्त स्वप्ना गोरे यांनी दिलेल्या माहितीनुसार भोसरी परिसरात होणाऱ्या वाहन चोरी प्रकरणी कारवाई करण्याबाबत वरिष्ठांनी भोसरी पोलिसांना सूचना दिल्या. त्यानुसार भोसरी पोलिसांनी वाहन चोरी होणाऱ्या परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची पाहणी केली. त्यावरून आरोपीची ओळख पटवत पीएमटी चौक भोसरी येथून शेख याला ताब्यात घेतलंय. त्याच्याकडे तपास करत त्याने चोरी केलेल्या दोन लाख तीस हजार रुपये किमतीच्या सात दुचाकी पोलिसांनी जप्त केल्या. या कारवाईमुळे भोसरी पोलीस ठाण्यातील चार, शिरूर आणि पिंपरी पोलीस ठाण्यातील प्रत्येकी एक असे एकूण सहा वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आले. एका दुचाकीबाबत पोलीस तपास करीत आहेत. ही कामगिरी सहाय्यक पोलीस आयुक्त बाळासाहेब कोपणार यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी गवारे, पोलीस उपनिरीक्षक बालाजी जोनापल्ले, मुकेश मोहारे, सहाय्यक पोलीस फौजदार बोईने चव्हाण, पोलीस अंमलदार हेमंत खरात, डी बी केंद्रे, रमेश भोसले, नवनाथ पोटे, प्रकाश भोजने, तुषार वराडे, स्वामी नरवडे, सागर जाधव, प्रभाकर खाडे, महादेव गारोळे यांनी केली आहे. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी देवा भालके, पिंपरी चिंचवड. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.